महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
कुंभे येथे इंस्टाग्रामसाठी रील बनवायला गेलेली मुंबई येथील सत्तावीस वर्षीय तरुणी पाय घसरून तीनशे फूट खोल दरीत कोसळली. व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट व प्रसिद्ध इंस्टाग्राम सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असलेल्या अन्वी कामदार हिचा दरीत पडून दुर्दैवी मृत्यू. आपल्या मित्रमैत्रिणींसोबत मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी समाजमाध्यमांवर प्रसिद्ध असलेल्या कुंभे येथील जीवघेण्या कड्यावर इंस्टाग्राम रील्स बनवण्यासाठी आली होती. परंतु हिचा हा प्रवास आणि रील हा दुर्दैवाने तिच्या जीवावर बेतून तिच्या जीवनाचा शेवटचा प्रवास ठरला आहे. कड्यावरून पाय घसरून तीनशे फूट खोल दरीत पडलेल्या सत्तावीस वर्षीय अन्वी कामदार हिचा शोध घेण्यासाठी जीवाची बाजी लावून येथील प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत बचाव कार्य करताना कोलाड, माणगाव, महाड येथील रेस्क्यू टीम आपल्या जीवाची बाजी लावत मोठ्या शर्तीने आणि प्रयत्नाने तिला दरीतून काढण्यात आले. त्यानंतर माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांकडून मृत घोषित करण्यात आले. ही ताजी घटना असताच महाराष्ट्रातील सर्व तरुण तरुणींना स्वराज लाईव्ह न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात येते की रील्स, सेल्फी, सोशल मीडिया यांच्या माध्यमातून आपण पावसाळी पर्यटनाच्या ठिकाणी जीवघेणे खेळ करू नये. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.